Ranjangaon Karegaon जी या ठिकाणची ज्याला आपण गट म्हणतो, जे काही जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे त्या ठिकाणी खरं तर आता आपण आहोत. Ranjangaon M I D C म्हणून ज्याची ओळख आहे, पण एम I D C होत असताना खरं तर या शेतकऱ्यांना काय यातना सहन कराव्या लागल्या, त्यांच्याकडे शेताचा असणारा किंवा त्यांच्याकडे असणारा रस्ता हा किती महत्वाचा होता, खरं तर हा हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्या समोर या ठिकाणचे भूमिपुत्र काही शेतकरी आहेत, खरं तर त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला डॉक्टर तुमच्याकडे येतो मी, अजित लांडे साहेब आपल्यासोबत आहे. काय नेमका प्रश्न होता, काय सांगा?
नमस्ते, मी डॉक्टर अजित लांडे. एकोणीसशे एकोणनव्वद साली आमच्याकडं एम I D C आली. एम I D सीने आमच्या सर्वांची शेती ॲक्वायर केली. त्यामध्ये आमच्या रांजणगावची शेती असेल, कारेगावची असेल, ढोकसांगवीची असेल, बऱ्याच जणांची शेती गेली. याच्यामध्ये काही भूमिहीन पण झाले. आणि त्यानंतर एम I D सीने त्यांची एक हद्द फिक्स केली. आज जे आपण हद्दीवरती उभे आहोत ती त्या हद्दीमध्ये त्यांनी आमचा जो शिवार वाहनीचा जो रस्ता होता तो शिवार वाहनीचा रस्ताही ब्लॉक केला. त्याच्यामुळे आम्हाला जे अन्नधान्य इथून जे घेऊन जावं लागत होतं तर ती वाहतूक बंद झाली. ती वाहतूक बंद झाल्यानंतर ठराविक आम्ही जेवढे इथे शेतकरी उभे आहोत त्या सर्वांच्या लक्षात आलं की आपली वाहतूक बंद झालेली आहे, आपलं एम I D सीमध्ये जाणं येणं थोडंसं बंद झालेलं आहे. त्यासाठी मग आमचे शहाजी मामा असतील, सूर्यकांत तात्या असतील, प्रकाश लांडे असतील, मयूर लांडे असतील, माझे वडील स्वर्गीय दत्तात्रय जयवंतराव लांडे असतील, यांनी सर्वांनी आणि उपस्थित सर्वांनीच इथे एक थोडंसं इथून आम्हाला रस्ता मिळावा यासाठी ते आग्रही झाले.
आंदोलन केलं का?
आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मग त्यांनी स्थानिक पातळीवरती आपले मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांना तो प्रस्ताव मांडला की भैया आपल्याला इथनं आपल्याला रस्ता हवा आहे, कारण आमच्या सर्वच शेतकऱ्यांची कोंडी होती, कारण ऑलरेडी आमची जमीन एम I D C मध्ये गेली होती, बरेचसे शेतकरी भूमिहीन झाले होते आणि काही शेतकऱ्यांना या रस्त्याच्या पलीकडे जमीन होती. ऑलरेडी ती शिवार वाहनीचा रस्ता होता, तसा बंद नको होता करायला त्यांनी. परंतु मग मानसिंग भैयांनी वळसे पाटील, नामदार वळसे पाटील यांच्याकडेही तो प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाला त्यांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला सर्व शेतकऱ्यांची कळकळ लक्षात घेऊन त्यांनी तीस फुटी रस्ता या जाबील कंपनीच्या शेजारून तर आमच्या खालच्या हा इथं रस्ता बंद होता, इथं कंपाऊंड होतं ते सर्व, हो कंपाऊंड होतं, पूर्णपणे कंपाऊंड होतं, भिंत होती ती.
म्हणजे इथं साधारणतः हा रस्ता बंद होता का? पाहू शकता हा रस्ता बंद होता, इथं कंपाऊंड होतं पूर्ण. बरं, म्हणजे तुमच्या आंदोलनाला आलेल्या यशानंतर हे निघालं.
येस, आंदोलनाला यश आलं. त्याच्यानंतर हा हा पाहताय तुम्ही रस्ता, या जवळजवळ हा तीस फुटाचा रस्ता आम्हाला सर्व शेतकऱ्यांना दिला. आणि त्याच्यानंतर काही काही आमच्या शेतकऱ्यांची चारशे पाचशे एकर तिथे जमीन गेली असेल, परंतु इथं जवळजवळ आम्हाला हजार एकराला जवळजवळ हा रस्ता गेल्यामुळं सर्वांना नंदनवन झालं. म्हणजे आता जवळजवळ आम्ही सर्वजण इथे शेतकरी जे उभे आहोत, लाभ झाला त्याला रस्ता गेल्यामुळं, आणि सर्वांना भाडे स्वरूपात उत्पन्न चालू झालं.
हजार एकरच्या शेतकऱ्याचा लाभ झाला रस्ता गेल्यामुळे.
आमच्या सर्व शेतकऱ्यांना एक थोडंसं चांगला एक बाजारभाव त्या जमिनींना आला आणि सर्वांनी भाडेतत्वावरती ती जमीन दिली आणि आज सर्वजण आम्ही सुखी आहोत.
त्यामध्ये मी फाईल पाहतोय, खरं तर काय याच्यामध्ये नेमकं की जसं डॉक्टरांनी सांगितलं की रस्त्याचा प्रश्न होता, इथं बॉर्डर टाकली होती, पुढच्या शेतकऱ्यांना रस्ता मिळत नव्हता, आंदोलनं झाली, यश आलं, त्यांनी थेटपणे मानसिंग भैयाचं दिलीपराव वळसे पाटलाचं नाव घेतलं. खरंच तसा पाठपुरावा दिलीपराव वळसे पाटलांनी मानसिंग भैयांनी केला होता का? कागदोपत्री काय दाखवतोय?
प्रत्यक्षात जर पाहिलं तर ज्या पद्धतीने आपण बघतो तांत्रिक अडचणी म्हणा, प्रशासकीय अडचणी म्हणा, ह्या ठिकाणी आपण जो बघतोय तो जेबीएल कंपनीचा शेवटचा एंड आहे आणि समोर जवळजवळ एक पाचशे फुटावरती जर बघितलं तर
बरोबर.
तेराशे साडेतेराशे
साडेतेराशे फूट ह्या अंतरावरती जेबीएल कंपनीचं स्टार्टिंग गेट होतं.
हा बर
टेक्निकली जर बघितलं तर कंपनीकडनं रस्ता घेणं आणि देणं म्हणजे औद्योगिक नियम आणि प्रशासकीय नियम या सगळ्यांची सांगड घालत तो रस्ता मिळणं खूप कठीण होतं.
हा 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 बरोबर.
तर नामदार वळसे पाटील साहेब आणि आमच्या गावचे त्यावेळेचे उपसरपंच होते मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, साधारणतः दोन हजार आठच्या दोन हजार आठच्या नंतरनं उपसरपंच होते.
किती साली? अकरा बारा उपसरपंच होते मानसिंग भैया.
हा, तर त्यांनी ह्या आमची जी मागणी त्यांनी घेतली आणि त्यांनी त्यांच्या पातळीवरती वळसे पाटील साहेब आणि मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांनी त्या गोष्टीवरती अगदी प्रशासकीय गोष्टीपासनं ग्राउंडपर्यंत येऊन आम्हा शेतकऱ्यांना इतका सपोर्ट केला की अगदी मंत्रालयामध्ये आम्हा सर्व शेतकऱ्यांना बोलावून त्या ठिकाणी वेगवेगळी प्रशासकीय पातळीवरचे पत्रव्यवहार करून त्या गोष्टीमध्ये आम्हाला रस्ता त्यांनी दिला.
बर
वळसे पाटील साहेबांनी आम्हाला तो रस्ता मंजूर करून दिला आणि त्यानंतर साहेबांनी आम्हाला एकच सांगितलं की शेती तुम्ही राखा भविष्यामध्ये. आज आमची रस्त्याची मागणी अगदी जाण्या येण्यासाठी होती, पण साहेबांनी जे दूरदृष्टिकोनातून जे बघितलं त्यावेळेस आम्हाला आठवतं की साहेब म्हटलं होतं की या ठिकाणी खूप मोठं नंदनवन होईल.
बर
तर आज दोन हजार पंचवीस आणि सव्वीस गेली पाच ते दहा वर्ष झालं आम्ही बघतो आर्थिक मोबदला म्हणा आमच्या शेतकऱ्यांना तो मिळतोय जवळजवळ हजार एकरपर्यंत. म्हणजे अगदी रांजणगाव ते ढोक सांगवी आणि सोने सांगवी यांना जोडणारा हा पट्टा आम्हाला ह्या रस्त्याच्या माध्यमातून मिळाला. आणि आम्ही जे ज्यांची जमीन गेली जमीन एम I D C मध्ये त्यांना तर लाभ मिळालाच, पण त्याही व्यतिरिक्त लगतच्या शेतकऱ्यांना जवळजवळ हजार ते दोन हजार एकरचा पूर्णपणे विकास होतोय, याच्यात आम्हाला आनंद वाटतो.
लगतच्या शेतकऱ्यांना.
आणि नामदार वळसे पाटील साहेब आणि मानसिंग पाटलांचे आम्ही मनातून खूप खूप आभार मानतो की हे आमचं भविष्य त्यांनी पाहिलं होतं, आज त्याचा आम्हाला आमच्या पिढीला खूप लाभ झालेला आहे.
शहाजी गणपत शेळके त्या ज्या वेळेस रस्त्याची मी मागणी केली, आमचा हा बैलगाडी शिवार वाहतुकीचा रस्ता होता, त्यावेळेस यांनी मी एम I D सीला तोंडी मागितलं, त्यांना काय मला ते प्रोत्साहन दिलं नाही. त्यानंतर मी एक पत्र व्यवहार करून दोन हजार एक साली रजिस्टर त्यांना अर्ज करून तिथून पुढं मी जवळजवळ बारा वर्ष अर्जाच्या स्वरूपात त्यांना संघर्ष करीत होतो. ज्यावेळेस दोन हजार आठला मानसिंग भैया उपसरपंच झाले त्यावेळेस त्यांना हे पाठपुरावा केला त्या आणि त्यांच्या माध्यमातून वळसे पाटील साहेब असताना, मानसिंग भैया असन, आमचे सामाजिक कार्यकर्ते शिवाजी खेडकर असतील, यांनी सगळ्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना साथ देऊन प्रत्येक म्हणजे या जाबील कंपनीचा घेतलेली जागा परत मिळून घेण्यासाठी यांनी स मंत्रालयापर्यंत आम्ही जवळजवळ दहा बारा वेळा जर गेला असेल तर तन मन आणि धनाने सुद्धा आमच्या शेतकऱ्याकडे पैसे सुद्धा नव्हते त्यावेळेस की मुंबईला जाणे इतके सुद्धा आमची तयारी नव्हती. पण मानसिंग भैयाची गाडी, स्वतःची गाडी घेऊन ते आम्हाला सोमवार किंवा मंगळवार ज्यावेळेस कॅबिनेट असेल त्यावेळेस त्या ठिकाणी घेऊन जायचे. एम I D सीचे वळसे पाटलाच्या माध्यमातून मिटिंग लावायचे आणि त्या मिटिंग लावून प्रत्येक काम त्यांना की इतकं जोशाने केलं की इतकी दूरदृष्टी ठेवली की ज्यावेळेस हे रस्ता मंजूर झाला त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मामा आपल्याला हा रस्ता तिकडं आपला सांगवी रस्ता आहे, सा रांजणगाव ते ढोक सांगवी रस्ता आहे, द्वार यात्रा रस्ता आहे, त्या रस्त्याला आपल्याला हा रस्ता मिळवायचा. आणि आमच्या माध्यमातून प्रकाश शेठ लांडे असतील, भास्कर शेठ लांडे असतील, आमचे दत्ता लांडे, माणिक मामा, ही म्हणजे ही सर्व लोक यांनी स्वतःच्या वीस वीस गुंठ जागा देऊन हा दूरदृष्टिकोन ठेवून हा रस्ता तिथे केला आणि पुढे मिळवला.
पुढे मिळवलं,
आज सर्व शेतकऱ्यांनी त्यावेळेस म्हणजे असं होतं की बुवा सर्व शेतकऱ्यांना ज्यावेळेस हा रस्ता मिळेल त्यावेळेस सर्व शेतकरी हे सुगलम सुचलम होतील. आज सर्व शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्यांनी इथं कुणी एक गुंठा न देता प्रत्येकाने आपापल्या हिमतीवर काही का होईना भाडेतत्वावर देऊन की प्रत्येकाला आज मजबूतपणाची पकड झालेली आहे की सुखी खाणार, परपंच सुखी खाणार, हे दोन दोन पुढल्या पिढींचं कितीतरी विचार कल्याण झालं.
कल्याण झालं.
असं एक हा दृष्टिकोन वळसे पाटील साहेब असतील, मानसिंगभाई असतील, शिवाजी खेडकर असतील, हे सर्वांनी या दूरदृष्टी ठेवून हा रस्त्याचं काम त्यांनी योग्य रीतीने आम्हाला एम I D C मिळून दिलं.
खरं तर जागा विकायची नाही राखायची असंही नामदार दिलीप वळसे पाटील सांगितलं. दादा, खरं तर लगतचे शेतकरी सुखी झाले, एम I D C ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना पैसा मिळाला, लगतच्या शेतकऱ्याचा फायदा कसा झाला?
आता खरं सांगायचं म्हणलं तर हा जो लढा होता आमचा, जो आम्ही सात सहा सात वर्ष सात आठ वर्षापूर्वी जो चालू केला होता, तर त्यामध्ये आम्ही एक शिष्टमंडळ केलं होतं. तर शिष्टमंडळ आम्ही मुंबईला त्या ठिकाणी मानसिंगभाई यांच्या नेतृत्वाखाली जात होतो. तर त्या ठिकाणी आता राजांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी म्हणजे सर्वसामान्य असतो बाबा, एवढी गाडी, पैसा, जेवण खावण, मुंबईला येण्या जाण्याचा खर्च मोठा असतो शेतकऱ्यांसाठी, तर तो खर्च स्वतः मानसिंगभाई स्वतः करायचे.
आणि त्या ठिकाणी त्यावेळेस तत्कालीन विधानसभेचे अध्यक्ष आपले नामदार साहेब दिलीपराव वळसे पाटील साहेब होते, त्यांनी पण इतकं सहकार्य केलं, बाबा ही लोक सगळी शेतकरी माझ्या मतदारसंघातली आणि यांची खरं अडचण आहे, तर ही अडचण आपण एम I D C जरी त्रास देत असेल किंवा देत नसेल रस्ता तर ते कशा पद्धतीने सोडवायचा त्या पद्धतीने आम्ही ते नक्कीच निर्णय घेऊ. आणि त्या पद्धतीने मग निर्णय ज्यावेळी घेण्याची वेळ आली त्यावेळेस ही कंपनी कंपनीचं म्हणणं त्यांच्या जागेने दृष्टीने बरोबर होतो, कारण की आमची कंपनी पूर्ण झालेली आहे, आम्ही तुम्हाला रस्ता कसा द्यायचा. पण मानसिंग पाटलांनी त्या ठिकाणी अशी भूमिका घेतली साहेब की हा शेतकरी माझे येते आणि ह्या माझ्या शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी म्हणले मला कुठलंही टोकाचं पाऊल उचलावं लागलं तरी चालेल. तर त्याचा त्याचं एक उदाहरण साहेब सांगतो मी. त्या ठिकाणी मानसिंग भैया तुम्हाला माहिती आहे इंडस्ट्रीमध्ये एक उद्योगपती आणि अनेक कंपन्यांना ते सर्व्हिस सेवा पुरवतात. तर त्यावेळेस एक साहेब त्यांना बोलले, अहो मानसिंग पाटील तुम्ही आज कंपनीसाठी एवढं वाकडे घेता, या शेतकऱ्यांसाठी तुमचे उद्योगधंदे कंपनी चालू आहेत, हे जर उद्या बंद झाले तर काय? ते म्हणले ह्या शेतकऱ्यासाठी मानसिंग पाटील त्यावेळी मी बोलले की शेतकऱ्यासाठी जर माझे जॅबिल मधले उद्योगधंदे बंद झाले तरी चालतील, पण शेतकऱ्यांसाठी मी मागं हटणार नाही. त्यामुळे मानसिंग भैया आणि आदरणीय वळसे पाटील साहेब आणि विशेषतः पुन्हा या जॅबिल कंपनीच्या त्यावेळेच्या प्रशासनाचं स्टाफचं अधिकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्ही प्रश्न साहेब विचारला की मग तुमची आर्थिक उन्नती कशी झाली, तर आम्ही नशिबाने आणि मी मी आणि माझं कुटुंब सर्वात नशिबाने चेअरमन आम्ही, तुम्ही जर पाहता तर ही एम I D सीची बॉर्डर आहे, इथपास इथपर्यंत येऊन एम I D C थांबली आणि इथून पुढे लगेच आमचं क्षेत्र सुरू झालं. म्हणजे आमचीच जागा एम I D C मध्ये यावर झाली नाही, महागणपतीच्या कृपेने आमची जागा वाचली. आणि त्यानंतर मानसिंग भैयाच्या कृपेने आणि वळसे साहेबांच्या कृपेने इथून पुढे आज तुम्ही हे शेड पाहता, हे एवढं मोठा दोन अडीच लाख स्क्वेअर फुटाचं वेअर हाऊस आज ही कंपनी तयार झाली. आज ही कंपनी अशा जर तुम्ही पुढे पुढे गेले तर हे आमचे सगळे चुलते, हे आमचे राजे प्रकाश शेठ आमचे चुलते, यांचे अनेक हे शेतकरी सगळे ना यांचे अनेक प्रकारचे वेअर हाऊस हे चालू आहे. आज आमचा सगळा सुजलम सुफलम आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम झालो, फक्त आम्हीच नाही झालो तर तुम्ही पुढे पुढे ह्या रोडने जर गेले तर सोने सांगवी, ढोक सांगवी, पिंपरी आणि आमच्या रांजणगावचा हा सर्व परिसर आहे हजार पाचशे एकराचा, हे आज ना उद्या हे पूर्ण इथं औद्योगिक हरित क्रांती होणार आणि शेतकऱ्यांचा पूर्ण या ठिकाणी आर्थिक फायदा या मानसिंग भैयांच्या मार्फत झाला.
चेअरमन, खरं तर सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या की ज्या माळरानावरती काहीच पिकत नव्हतं, आज तिथं मोठे मोठे वेअर हाऊस दिसतंय आपल्याला, कोणाची कृपा आहे?
मानसिंग पाटील आणि वळसे साहेब.
बरं, काय संघर्ष होता, सगळ्यांनीच मांडलंय तुमच्या भाषेमध्ये, कशा पद्धतीने झालं सगळं?
शोच नाही नाही. कंपनीचं अडचण होतीच त्यात, हो नाही नाही पूर्ण आडमुठ धोरण होतं सुरुवातीला.
म्हणजे कंपनीने आडमुठ्या धरून सोडून दिलं, सुरुवातीचं होतं.
हो, पण मानसिंग पाटील आणि वळसे साहेबांकडे जाऊन मुंबईला तिथं आमच्या मिटिंग होऊन जो वर्ष दोन वर्ष आम्ही कंटिन्यू जात होतो. जाताना मग आम्ही राजे असताना आम्ही शेतकरी सगळे आमचे लांडे परिवार, शेळके परिवार सर्व जाऊन तिथं जाऊन वळसे साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता खुल्ला करण्याची मागणी करून त्यांनी आम्हाला यश दिलं.
निश्चितच चेअरमननी जो उल्लेख केलेला आहे तो रास्त आहे. त्या काळामध्ये साधारणपणे दोन हजार आठ नऊचा कालखंड असेल त्यावेळेस, हा बारा हो, तर त्या संदर्भामध्ये त्यावेळेस एम I D सीने जेविल कंपनीला ती जागा वितरित केलेली होती. अगदी बॉर्डर एम I आपण या ठिकाणी उभे राहिलो राहिलेलो आहोत ना, ती जागा म्हणजे जेविल कंपनीची बॅक साईड. तर या ठिकाणी चार पाचशे एकर रांजणगावचं क्षेत्र गे गेलेलं असताना बाकीचं उर्वरित जे राहिलेलं क्षेत्र होतं त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेळके कुटुंबाची, आता शहाजीमामा शेळके यांच्या कुटुंबाची सव्वाशे एकर जमीन गेली, आमच्याही कुटुंब लांडे कुटुंबियाची साधारणपणे पन्नास साठ एकर जमीन गेली. एवढं सगळं होत असताना पण उर्वरित क्षेत्राचा कुठंतरी लाभ आपल्याला मिळाला पाहिजे. आज शेती वहिवाटीचा जो रस्ता बंद होता झालेला होता एम I D सीमुळे, त्या रस्त्या त्या रस्त्याला कुठंतरी चालना मिळावी म्हणून शहाजीमामा शेळके असतील त्यांनी आंदोलन स्वीकारलं. आणि त्या त्यावेळी स्वर्गीय आमचे चुलते दत्तात्रय जयवंत लांडे सर असतील, भास्कर शेठ असतील, चेअरमन प्रकाश शेठ लांडे असतील, सर्वच शेतकरी आम्ही या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलो. परंतु ही अतिशय क्लिष्ट असणारी बाब त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की एक व्हिजनरी नेता असणारा माणूस म्हणून आम नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्याकडे पाहिलं जातं. त्यावेळेस आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जो लढा पुकारलेला होता त्या लढ्याला कुठंतरी एक प्रशासकीय कामकाजाची त्या ठिकाणी आम्हाला गरज भासत होती. तर ती गरज ती गरज लक्षात घेता मानसिंग भैया पाटलांनी त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून आम्हाला मंत्रालयापर्यंत त्यावेळेस त्या काळचे मला वाटतं उद्योग मंत्री आदरणीय नारायण राणे साहेब असतील आणि एम I D सीचे जॉईंट सी ओ अनबलगन साहेब, तर त्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर मिटिंग केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की ही जे जेबीएल कंपनीच्या कंपनीमधून आपल्याला शेतकऱ्यांना जो रस्त्याची आवश्यकता लागती ती तो रस्ता जेबीएल कंपनीला सुद्धा त्या ठिकाणी हस्तांतर रस्त्यासाठी जागा ती हस्तांतरित करण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. त्यावेळी जेबीएल कंपनीचे मला वाटतं प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी बॉबी सिंग होते. तर त्या बॉबी सिंग आणि कंपनीचे अधिकारी बॉबी सिंग, नामदार दिलीप वळसे पाटील, राज्याचे उद्योगमंत्री नामदार नारायण राणे साहेब आणि एम I डीचे जॉईंट सी ओ अनबलगन साहेब या सर्व अधिकाऱ्यांच्या मिटिंगला कुठंतरी शेतकऱ्यांसमवेत त्यांची मिटिंग बसवण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेब आणि मानसिंग भैया पाटील यांनी केलं. आणि त्याच वेळी दोन हजार अकराला हे खरोखर त्यांच्या प्रयत्नामुळं हा रस्ता मंजूर झाला. यामध्ये सर्वात जास्त श्रेय माननीय मानसिंग भैया पाटील आणि दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं खरोखर आम्ही आजही या शेतकऱ्यांचा जो आर्थिक स्तर जो सुधारला असेल त्याचे खरे शिल्पकार नामदार वळसे पाटील साहेब आणि मानसिंग भैया पाटील हेच त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना वाटते.
खरं तर आपण पाहतोय की ज्या पद्धतीने निवडणुकांच्या तोंडावरती लोक फक्त श्रेय घेतात कामाचं. आता तुमचा प्रश्न दोन हजार अकराला मार्गी लागला, आता पंचवीस सव्वीस चाललंय, चौदा वर्ष होऊन गेले. आता या सगळ्या गोष्टी, कारण काही राजकारण लोक फक्त निवडणुकीत तोंडावरती भांडवल करतात. मानसिंग पाटलांनी, नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी तुमच्या भागाचं जे नंदनवन केलं, कारण करोडो सगळं क्षेत्र आज एम I D C त्या ठिकाणी आपल्याला रांजणगावमध्ये त्या ठिकाणी वेअर हाऊस दिसत आहे, कसं?
खऱ्या अर्थानं जो प्रादेशिक असमतोल होता, म्हणजे आता आपण जे उभं आहे हे ठिकाण म्हणजे एम I D सीची हद्द या ठिकाणी संपती, पण हा जो प्रादेशिक असमतोल आहे हा दूर करण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मानसिंग भाई यांनी केलं आणि त्याचं श्रेय आज पूर्णतः आम्ही मानसिंग भाई यांनाच देऊ इच्छितो.
तर रांजणगाव कारेगाव गट जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे. आजपर्यंत ज्या मानसिंग पाटलांनी अनेकांना ग्रामपंचायत सदस्य केलं, पंचायत समिती केलं, अगदी झेडपी सदस्यही केलं आणि पाटील पहिल्यांदा उभे म्हणजे त्यांच्या पत्नी उभे आहेत. काय वाटतं विजयाचा विश्वास?
पाटील म्हणजे एकदम खरा माणूस आहे बरं का. मानसिंग भैया पाचुंग पाटील हे ना एकदम त्यांचं स्वच्छ चारित्र्य आहे आणि नेहमीच नाही का गोरगरीब जनता असेल, शेतकरी असेल, मतदारातील लोक आहे ना त्यांना ला लहान मुलाप्रमाणे साय पाटलांनी जपलेले आहे. आपण म्हणतो ना लहान मुलाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जर कोणी जपत असेल ना तर ते मानसिंग भैया पूर्ण जिल्हा परिषद गटात जपतात. कारण की त्यांनी अहोरात्र फक्त इलेक्शन आलं म्हणून नाही बरं का साहेब, अहोरात्र ते ना सकाळ दुपार संध्याकाळ म्हणजे जसा वेळ मिळेल तसा ती आपल्या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी आहे ना नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून आहे ना ते पूर्ण पूर्ण प्रयत्न करत असतात. आणि आज आज अशी वेळ आलेली की बाबा मानसिंग भाई यांची आज स्वतः निवडणूक लढवतात त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी आदरणीय ज्योतिवहिनी. तर ज्योतिवहिनींना लोक ही मतदारसंघातली ना पूर्ण जिल्हा परिषद गटातली लोक इतकं भरभरून प्रेम करणारे त्यांच्यावर की ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक त्यांचा विजय असेल एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
आता खरं तर ज्या रस्त्याने आपण चाललोय खूप मोठी समस्या होती, कारण हजारो एकर जमीन दुसरीकडे एम I D सीने बंद केलेला तो रस्ता आणि ह्या रस्त्याचा लढा कसा पाहताय?
सर खरं जर पाहिलं तर रांजणगाव या ठिकाणी पंचतारांकित अशी महा एम I D C या ठिकाणी झाली. या एम I D सीत आमच्या स्थानिक लोकांच्या भरपूर शेती तिच्यामध्ये गेली, ॲक्युरेशन झाली, त्यांनी घेतली, मोठमोठ्या कंपन्या टाकल्या.
बरोबर,
परंतु प्रश्न येतो ह्याच रस्त्याचा, कारण या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड वॉल तयार झाली होती आणि इकडे जायचं कसं, शेजारी धरण आणि खाली उपाशी पाणी नाही, ही परिस्थिती आली होती.
बरोबर,
परंतु यस तुम्ही म्हणता एकदम तसाच मग सर्व शेतकरी एकत्र आले, अरे एवढी मोठी एम I D C या ठिकाणी झाली पण याचा फायदा आपल्याला काहीच नाही, करायचं काय?
कशाला. काहीच नाही,
याच्यावर एकच तोडगा, नामदार दिलीप वळसे पाटील साहेब आणि मानसिंग भैया. मग तिथून पुढे चालू झाली वारी दिल्लीची, वारी मंत्रालयाची, आणि मग त्यातून तडजोडी करून मिटिंगावर मिटिंग, मिटिंगावर मिटिंग, नारायण साहेब एम I D सीचे मोठमोठे साहेब, जाबील कंपनी, मग याच्यातून तर्क काढीत काढीत शेवटी वरच्या लेवलनी हाय लेवलनी तो प्रश्न सुटला आणि हाच तो रस्ता आणि पहा पुढे ज्या ठिकाणी शेती होत होती शेतीला पाणी नव्हतं त्या ठिकाणी आज सगळे वेअर हाऊसिंग झाले.
आपण चाललोय.
आणि हे वेअर हाऊसिंग कशासाठी, तर ग्रामीण भागातील आर्थिक सुलभता नागरिकांच्या पॉकेटमध्ये यावा म्हणून हा चाललेला सर्व जो परिसर आहे या परिसरामध्ये आज मोठमोठाले वेअर हाऊसेस झालेत आणि स्क्वेअर फुटाच्या भावाने आज खऱ्या अर्थानं गरीब शेतकरी, बाऱ्यावरला शेतकरी आज मोठमोठ्या फोर व्हीलर मध्ये फिरायला लागलाय आणि त्याची आर्थिक परिस्थिती, आर्थिक उन्नती, त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आज गगनाला भेटले.
हा बर वा
हे कोणामुळे? हे फक्त मानसिंग भैयामुळे आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्याच मुळे.
वा, तर ह्या आहे रोखठोक प्रतिक्रिया.
आज
हा
ही जी एम I D C आहे, ही एम I D C, या एम I D C मध्ये इलेक्ट्रॉनिक्स हब आणि ऑटोमोबाईल हब भरपूर कंपन्या आहेत, परंतु आज अशी आमची सर्वसामान्य शेतकऱ्याला आज संधी आली, छोटे छोटे पार्ट कंपनीचे स्क्रू असेल, प्लास्टिक मोल्डिंगच्या सारख्या मशिनरी असतील, जे दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी मध्ये आपण बनवून त्यानंतर कोरेटेड बॉक्स असेल, असे छोटे छोटे शेतकरी पासून सुरुवात होती, तर आज त्यांना उद्योजक बनण्याची संधी आली ती कोणामुळे, तर मानसिंग भैया पाटलामुळे.
हा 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 बरोबर बरोबर.
हे पहा,
हा या पुढे या.
हे जे वेअर हाऊस दिसते,
हा
या इकडे गाड्या दिसतात, अरे या ठिकाणी आमचे शेतकरी बांधव गुरे ढोरे चारत होते.
हा दाखवा गाड्या दाखवा. बर
आज अरे लाखो आणि करोडोच्या गाड्या दिसतात, मग डोळ्याच्या पारनं कशी फेडणार आता?
बरोबर.
आणि याच ठोस भूमिकेमुळं आणि शंभर वर्षाच्या
म्हणजे घड्याळ का? हा
दूरदृष्टी पुढे ठेवून अरे ह्या गाड्या एनसीपी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणून ठणकावून विजय झाल्याशिवाय राहणार नाही. तिन्हीची तिन्ही सीट गगनभरारी मतधिक्याने निवडून येणार म्हणजे येणारच. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष.
तर खरं तर हा आत्मविश्वास किंवा हे जे बोलणं येतं ना, हे पोटतिडकीचं, ज्या वेळेला नेता आणि आपण ज्याच्यासाठी काम करतो ते आपल्यासाठी काम करतो, त्याच वेळेला खरं तर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय पोटतिडकीने दादांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. आपण पाहत राहा आपला आवाज. आपण पाहतोय खरं तर या ठिकाणी सगळे प्रश्न या ठिकाणी ग्रामस्थांनी मांडले. प्रश्न असा होता की जी कंपनी इथं होती, जिथं भिंत टाकली होती आणि लगत शेतकऱ्यांची हजारो एकर जागा होती, त्या जागेला खरं तर जायला रस्ता नव्हता आणि त्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता स्वतःच्या खर्चाने मानसिंग भैया पाचुंदकर यांनी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या मध्यस्थीने हा प्रश्न खरं तर मार्गी लावला. आणि आज या ठिकाणी आपण पाहू शकतो हे मोठे मोठे झालेले वेअर हाऊस जे शेतकऱ्यांनी या ठिकाणी भाड्याने दिले, खरं तर जागा राखली, ती विकलेली नाही, त्याच्यातून जो काही दरमहा त्यांना उत्पन्न मिळतंय त्याच्यातून त्यांचा परिवार खऱ्या अर्थाने या ठिकाणी सक्षम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु खऱ्या अर्थाने मतदार त्याच पुढाऱ्याला किंवा त्याच व्यक्तीला स्वीकारणार आहे की जो नेता फक्त निवडणुकीपुरतं राजकारण न करता सदैव आपल्या मतदारसंघाचा ध्यास आणि विकास डोळ्यासमोर ठेवून राजकारण करतो, समाजकारण करतो, त्याला निवडणुकीमध्ये कौल दिला जाईल. हा निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बंद शिरवाले, मी atulpardeshi, आपला आवाज, रांजणगाव.